नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तेरा डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा थंडीचा जर विचार केला, सर्वाधिक थंडी ही vidharbha आणि याचबरोबर खानदेशचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. खा vidharbha चा जर सर्व सर्वप्रथम विचार केला, vidharbha मध्ये दहा ते अकरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सर्वाधिक कमी तापमान हे यवतमाळ आणि क Maharashtra कर्नाटकच्या बाँड्रीवरती आदिलाबाद आहे का त्या ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. त्या ठिकाणी जवळपास आठ पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस आज द तापमान नोंदवले गेले. याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग, संपूर्ण मराठवाडा असेल याच्यामध्ये दहा अकरा ते बारा, काही भागामध्ये तेरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नाशिकमध्ये तेरा पॉईंट सहा डिग्री, तसेच पुण्यामध्ये पंधरा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये मुंबईमधील एकवीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर कोल्हापूरमध्ये एकोणीस पॉईंट आठ, सो सांगलीमध्ये सतरा पॉईंट दोन आणि सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्ये अठरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. याचबरोबर जे बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं, या कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्याचा दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग, सोलापूर हा भाग असेल, या भागामध्ये तापमान थोडंसं वाढलेलंच पाहायला मिळालं. मात्र राज्याचा संपूर्ण उत्तरेकडील भाग, खानदेश, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण vidharbha या भागामध्ये सर्वाधिक कमी तापमान आपल्याला येणाऱ्या काही दिवस राहण्याची शक्यता आहे. आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, उत्तर भारतामध्ये अजूनही एक ड डब्ल्यू डी आहे. या डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतात जो हि हिमालयाचा भाग असेल या भागामध्ये बर्फवृष्टी आणि जो मैदानी भाग असेल त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. हा वेस्टर्न डिस्टर्बन्स येणाऱ्या चोवीस तासात पुढे सरकेल. मात्र अजून एक वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीरमध्ये दाखल लवकरच दाखल म्हणजे जो पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक वेस्टर्न डिस्टर्ब येईल. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये सध्या जे कमी दाबा क्षेत्र, तीव्र कमी दाब क्षेत्र आहे ते तामिळनाडू या भागामध्ये, याच्यानंतर अजून एक कमी दाब क्षेत्र अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला हे कमी दाब क्षेत्र आणि उत्तर भारतामध्ये जो येणारा डब्ल्यू डी आहे या दोन्हीच्या प्रभावामुळे राज्यभरामध्येही काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा जो अंदाज आहे थोडासा लांब पल्ल्याचा असल्यामुळे या भागा यामध्ये चेंजेस होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चो चोवीस तासामध्ये राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये दक्षिण भाग असेल व vidharbha चा जो ग गडचिरोली, यवतमाळ या भागामध्ये अति उंचावचे ढग आपल्याला पाहायला मिळते. मात्र या अति उंचावच्या ढगामुळे राज्यामध्ये विशेष पावसाची शक्यता नाही आहे. तर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण राज्याचा थंडीचा जर विचार केला, म्हणजे मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे vidharbha आणि क खानदेशमध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. स सर्वप्रथम खानदेशचा पाहिलं, खानदेश, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, तसेच नाशिकचा काही भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा आणि काही भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर vidharbha चा जर पाहिलं, vidharbha चा संपूर्ण पश्च पश्चिम भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जर पाहिलं तर आठ ते दहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा बहुतांश उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस आणि जो दक्षिण भाग असेल लातूर, याचबरोबर धाराशिव या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांग पुण्याचा जर सॉरी पश्चिम Maharashtra चा जर विचार केला अहिल्यानगरमध्ये च दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पुण्याचा बहुतांश भाग, सोलापूरचा उत्तर भाग या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. त्यामुळे या भागामध्ये मात्र थंडी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर कोकणाचा जर विचार केला संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जर पाहिलं अठरा ते वीस डिग्री आणि जो दक्षिण भाग आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.